मुंबई उपनगरीय रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणी 12 आरोपींची निर्दोष मुक्तता करण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. मुंबईत 2006मध्ये झालेल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व 12 आरोपींची मुंबई उच्च न्यायालयानं ठोस पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली होती. या निर्णयाला राज्य सरकारतर्फे दहशतवाद विरोधी पथकानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. महाधिवक्ता तुषार मेहता यांनी या प्रकरणी जलदसुनावणी करण्याची विनंती सरन्यायाधीशांना केली होती. त्यानुसार आज सुनावणी घेण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मकोकाच्या प्रलंबित प्रकरणांवर परिणाम होईल असं सर्वोच्च न्यायालयानं ही स्थगिती देताना सांगितलं. मात्र या प्रकरणात मुक्तता करण्यात आलेल्या आरोपींना पुन्हा तुरुंगात पाठवलं जाणार नाही. या आरोपींच्या सुटकेसंदर्भात ज्यावेळी सुनावणी होईल त्यावेळी या आरोपींना तुरुंगात पुन्हा पाठवण्याबाबत निर्णय केला जाईल. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय समाधानकारक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.